अमरावती शहरातील बिझीलँड सेंटर मधील सायनाथ मार्केटिंग येथे मध्यरात्रीच्या सुमारास लागली भीषण विदर्भाती आग विदर्भातील सर्वात मोठे कापड मार्केटमधील सायनाथ मार्केटमध्ये आग लागल्याने लाखोंचे नुकसान शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे मध्यरात्री अग्निशमन दलाच्या चार गाड्या घटनास्थळी दाखल दोन तासानंतर आग आटोक्यात एस न्यूज महाराष्ट्र करिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर